तर हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मम्मीनी बघा आज काय काय आणले खायला. अरे वा,
बाय बाय, आजच काय रोज आणावं लागतंय.
रोजच आणती पण आज जरा स्पेशल आहे खायचं. काय मम्मी आज?
आज जरा स्पेशल आहे.
प्रांजलच्या लय मागण्या होत्या, आई ह्यान आई ते आण, आई ते आण, आई ते आण, नुसतं ते आण.
प्रांजल. मग मला काय माझ्या दोन नातींसाठीच हे करायचंय.
गेली आता लाजली.
ए, काय झालं
काय झालं? तिच्या आवडीचं आणलं नाही म्हणून रुसून बसली का काय?
प्रांजल? अपिलू आणलंय तुझं.
Wow, lolly ice cream.
पाणी आणले बाबू मला.
Lollipop, ice cream.
चाकू ऐ हाय जिंग जंग जंग जंग.
आईला पाणी आण जा.
पाणी आणा का? चॉकलेट आणले
माठातलं आणू,
हा
फोन व्हायला.
माठातलं,
आण माठातलं आण, तांब्यात आण, तांब्यात.
ए पाणी आणले प्रिशू प्रांजू. खालून गेले होते बाजारात तर लय दम लागतो वर चढायला.
माठातलं आणू, माठातलं, माठातलं.
हा माठातलं.
माठातला ना प्रांजलनी मला एक तांब्याभर पाणी दिलं तरी मा अरे बापरे, अरे दात किडतील, दात किडतील पोंग्या, ए पोंगा पंडित. अरे बापरे, अरे दात किडतील पिल्या ना माझे हिरो फुगीर हिरोले बेकार ती.
तर चला आज
प्रांजलनी पाणी आणलंय माझ्यासाठी बघा. माझे बाबूला काम करतोय ग माझा हिरा.
चला आता खातो आम्ही. काय
उन्हाळ्याचं लय ताण लागते, पाण्यावर जास्त जोर पडतोय.
हम्म पाणी जास्त पिऊ वाटतंय.
हा ना, जेवण कमी पाणी जास्त.
दे फोडून देते,
हा
पहिलं कधी पाणी पिणं असं होतंय.
देते ना फोडून. मम्मा दाखव तुला.
प्रांजलचं चाललं होतं पिझ्झा आण, पिझ्झा आण, पिझ्झा. कसला पिझ्झा मला तर काही समजत नाही बाई. काय ते पिझ्झा पिझ्झा पिझ्झा. काय प्यायचंय? पिझ्झा पिझ्झा, पाणी पिझ्झा, दूध पिझ्झा, ही शेरवान चटणी.
उलट खोलशील नाही तर.
हा बाई बघ बरं,
वा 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 वा, मस्तच. अरे वा छान. प्रांजल तर खुश झाली.
किती दिवस झालं मम्मी पिझ्झा आण पिझ्झा आणायला मुलींना इतकं लांब जावं लागतं ना.
थांब थांब थांब.
तिकडे जातो आज खास पिझ्झासाठी गेलं तर आता हे बुट्ट खातंय का नाही काय नाही.
ते नाही खात, आम्ही बुट्टे दोघे खाऊ.
खा बाई दोघी खाऊ गुल्ल्याच आहे त्या, तिघी खाऊ गुल्ले आहेत.
<laughs>
हा ही फरसाण आणले हो का, त्या बुट्ट्याला लागत छोट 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 खायला. हे डेरक बघा, डेरक, ए डेरक डेरक.
चला आधी पिझ्झा खातो आता.
काय काय कुठे तू, कुठे तुझं?
मग सॉस, सॉस.
मस्त आहे. कसं आहे प्रांजल? हा टाक ना. कसं आहे? कसं आहे पिझ्झा? कसा आहे?
तर मुली मी पहिल्यांदाच आता पिझ्झा खाते. आम्हाला हे असलं म्हणजे नाही खाणं, आता आमच्या काळात असं खाणंच नव्हतं. तर आता खाते, आणलंय प्रांजलच्या निमित्ताने मला बी भेटतोय खायला. तर बघते टेस्ट कशी आहे. मग दुसऱ्या वेळेस नक्की आणा जर आवडलं तर.
छान लागतोय, भारी मस्त आहे चव.
छान आहे.
काळा बर काळा बरं आम्हाला बी बदलायची बारी आता खाणं बदलावं लागतंय.
माझी चॉईस छान आहे.
काय काय ते सँडविच आणि काय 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 असतंय बाबा बाबा.
काय खाते?
हम्म हम्म.
काय चाललंय?
पोलगा आलेले. जीव जीव बसू. हा हा मी तिथे बसू.
काय चाललंय तुमचं दोघींचं?
रिक्षात बसायचं.
आता नाही बाई कार्यक्रम, आता संपले.
अरे बाबा, आता किती मोठा कार्यक्रम आलाय नऊ तारखेचा.
कार्यक्रम हा रिक्षात जायचं बाहेर.
हा जायचं ना रिक्षात. काय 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 म्हणते ग ताई?
त्यात बसायचंय म्हणती.
बस ह्याच्यात बसायचं, ह्याच्यात बसायचं. बघा आता प्राच्या, तुला बसायचं ह्याच्यात. काय कारचा वाटाय आता काय करू बाई आता?
उद्या जाऊ, उद्या जाऊ बसायला, उद्या जाऊ अरे.
बघा आता हे चिमुकल्या जीवाचे चिमुकले स्वप्न. ह्याच्यात ह्या रिक्षात प्रिशाला इथं बसायचंय.
तुला लय बारकी व्हावं लागेल प्रिशा.
यालाच नाही एवढी,
हा हा
यालाच नाही एवढी व्हायचंय का?
लसणाला बसव, हा लसूण लाव.
लसूण बसवा, लसूण बसवा याच्यात जरा. बघा हे स्वप्न कसे आहे ते खरंच कसं असत. मला बसव म्हणते मला इथं. चल घुस घुस याच्यात घुस घुस ना, ह्याच्यावर बस बस प्रिशा बस.
धर हे बसव इकडे, आपण बसू, कोलगेट बसव.
अरे वा.
काय आणले बघा आजीने आज खायला. होय मम्मी?
हम्म? भरपूर आणले कलिंगड, पपिता.
पिता.
हा पपिता आणले, पपिता.
कोण कोण?
हे बघा, हे बघा, हे कसं खातंय,
थोडस अजून काय?
अरे काय काढायचंय?
कसं खाते प्रिशा? अगं बया, ही तर चायनाचं मॉडेल झाले.
China model.
China model असंच खाते ना. पपईले गोड आहे बरं का मम्मी, गावराने
पपई लय छान गोड आहे. पपई खाल्ले चांगले असते ताई डोळ्याला.
पपई ते चेहऱ्याला लावल्यावर पण छान असते.
हम्म. वरून काय आतून खायचं
एक टेलर कोणतं लावत्या?
मग बिया भरपूर गोड आहे.
गोड आहे. आज आम्ही पाणीपुरी खायला गेलतो.
अरे वा,
मा.
गोड.
घरात बसून.
मम्मा, पडला पडला.
बस प्रांजल, खाली बस.
ही प्रिशा मॅडमचा ड्रेस बघा. वाव, टका गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. वाव, प्रिशाचा ड्रेस बघा, हा आहे गरारा. वाव, आता आता बघूया आपण प्रांजलचा घागरा. वाव, एकदम मस्त. कसा आहे प्रांजल?
छान आहे.
छान आहे.
अं, पाठी मऊ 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 बी आहे आणि मग टोचणार बी नाही आणि इथं इथं बी मऊ मऊ आहे आणि तिथं बी टोचणार नाही, मग हे घेतलं.
हा, तिचा चॉईसचा हा घागरा आहे. तिला आवडला. तिची खूप हौस होती घागरा घ्यायची, तर म्हटलं चला जाऊ द्या, घेऊन टाकू एक घागरा. आहे का नाही बाबू? छान आहे ना? तुला आवडलं ना? तुझ्या बांगड्या कुठे? बांगड्या पण दाखव ना.
बांगड्या.
बरं, नंतर दाखव, जाऊ दे, घागरा बघू. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल.